नंदुरबार रोजगार हमी योजना वनक्षेत्रपाल यांच्या कार्यक्षेत्रातील माहिती मागितली असता ती मिळाली नाही. म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी नंदुरबार उप वनसंरक्षक कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. भांगडा सोनपाडा रोपवाटिकेसह अन्य माहिती मागितली असता वनक्षेत्रपाल यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली असून सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक व वन्यजीव यांनी अर्जदारास विनामूल्य माहिती देण्यासंदर्भात सक्षम अधिकाऱ्यास सांगितले होते. मात्र वनक्षेत्रपालांनी वरिष्ठांच्या आदेशाला एकप्रकारे केराची टोपली दाखवली असून माहिती अधिकार कायद्याचे उल्लंघन केले आहे. कृष्णा निकम यांनी माहिती अधिकारात रोजगार हमी योजनेत भांगडा सोनपाडा नियत क्षेत्रात अतिक्रमण काढण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च केला असल्याने बोगस बिले तयार करून वन अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आहे. त्या बोगस बिलांची माहिती मागितली होती. याची दखल घेतली जावी म्हणून उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांना देखील अपील केले होते. पण ते दोषी अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी केला आहे. दोषी अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी निकम यांनी केली आहे. Shri news Nandurbar.
Krishna Nikam आज उपवन संरक्षक अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचे कारण असे आहे की नंदुरबार रोहायो वन क्षेत्रपाल यांनी जाणून बुजून आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी माहिती देण्यास तयार नाही. तसेच नंदुरबार रोहायो वन विभागाच्या कार्यालयातून बोगस बिले तयार केलेल्या रेकॉर्ड गायब करण्यात आले आहे. तरी रेकॉर्ड गायब करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा करावा अशी मागणी मी या लाक्षणिक उपोषणामार्फत करीत आहोत.